सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
छावा क्रांती सेनेच्या जिल्हाध्यक्षपदी भंडी शेगावचे माननीय समाधानदादा सुरवसे यांची निवड करण्यात आली. संपूर्ण तालुक्यातून समाधान सुरवसे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असून आज समाधान सुरवसे यांचा सत्कार SP न्यूजच्या स्टुडिओमध्ये ज्ञानप्रवाहाचे संपादक डॉक्टर राजेश फडे यांच्या हस्ते करण्यात आला आहे. या प्रसंगी बाबा ग्रुपचे बाबा चव्हाण, छावा सेनेचे गणेश माने, SP न्यूजचे संपादक जाकीर नदाफ, ऋषिकेश ननवरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना नूतन जिल्हाध्यक्ष समाधान सुरवसे म्हणाले की,
छावा क्रांतीवीर सेना संस्थापक अध्यक्ष करणभाऊ गायकर, युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष शिवभाऊ तेलंग, छावा क्रांतीवीर सेना प्रदेशाध्यक्ष राजेश भाऊ मोरे यांनी जी जबाबदारी दिली सोलापूर जिल्हा प्रमुखपदी माझी निवड करून, त्याबद्दल त्यांचं प्रथमतः मी आभार मानतो. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये इथून पुढच्या काळामध्ये ज्या काही अडचणी असलेल्या ते नक्कीच लोकांच्या जनतेसाठी मी हे करून न्यायासाठी संघटनेवतीनं लढणार आहे. तरी इथून पुढच्या काळामध्ये <clears throat> संघटने नियुक्त्या येत्या महिन्याभरात जिल्ह्यातील सर्व नियुक्त्या होणार आहेत. तालुका प्रमुख, जिल्ह्यातील सर्व प्रमुख बॉड्या सगळ्यांची नियुक्ती केली जाणार आहे. तरी जरी कोणाची काय अडीअडचण असेल तर छावा क्रांती सेना कार्यकर्ता व जो पदाधिकारी त्यांच्याही संपर्क करण्यात यावा. तरी मी करणभाऊ गायकर, राजेशजी मोरे साहेब, शिवभाऊजी तेलंग व जे कोणी मला आत्तापर्यंत ज्यांनी हे केलं, सहकार्य केलं, मी सर्वांचे आभार मानतो.